Samrajya news, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुण्यात दुर्मिळ न्यूरोलॉजिकल आजार गुइलेन बॅरे सिंड्रोम या रुग्णांची संख्या शंभरीपार पोहोचली आहे. गंभीर बाब म्हणजे कालच एका जीबीएस संशयित रुग्णाचा मृत्यू झाला होता. पुण्यात ही रुग्णसंख्या वाढत असून चिंतेचे कारण बनले आहे. जीबीएसचा पहिला बळी गेल्यानंतर मोदी सरकारनेही मोठा निर्णय घेतला आहे. आजाराला आळा घालण्यासाठी सरकारने 7 तज्ज्ञ सदस्यांची उच्चस्तरीय समिती स्थापन केली आहे. ही समिती राज्याला आजार रोखण्यासाठी सर्व तऱ्हेने मदत करणार आहे. देशात जीबीएसचे सर्वाधिक रुग्ण राज्यात आहेत. त्यातही पुणे जिल्हा हॉटस्पॉट बनला आहे. रुग्णसंख्या 100च्या पुढे गेल्याने या आजाराविषयी भीती वाढत चालली आहे. आजार नेमका कशामुळे होतो याबाबतही नागरिकांच्या मनात संभ्रम आहे. दूषित पाणी, शिळे अन्न आदी कारणे सांगितली जात असली तरी अद्याप ठोस माहिती पुढे आलेली नाही. दरम्यान प्रशासनाकडून पाणी उकळून पिण्याचा सल्ला दिला जात आहे. पुण्यात प्रशासनाने घरोघरी जाऊन जनजागृतीचे काम सुरू केले असून संशयितांची माहितीही संकलित केली जात आहे. राज्य पातळीवरही उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. पण या आजाराचे सर्वाधिक रुग्ण पुण्यात आढळून येत असल्याने देशाचे लक्ष कोरोनानंतर पुन्हा एकदा जीबीएसकडे वळले आहे.